नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, किन्हईचं महाराष्ट्र केसरी मैदान उद्या संपन्न होत आहे. या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स मित्रांनो आता काढत आहेत. तर या मैदानातील काही टॉप नंदींचे गट गट क्रमांक एक ते गट क्रमांक पन्नासपर्यंत गट ऐकले आहेत. त्याच्यामध्ये काही टॉप नंदींचे गट व्हिडिओमार्फत आपण बघूया. तर गिरवीकरांचा रुद्रा गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक आठवरून चिठ्ठी निघाली आहे. या गटात आपला रुद्रा पलतान दिसेल. त्याच्यानंतर पिंपरीचा लक्षा गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक सातवरून चिठ्ठी निघाली आहे. त्याच्यानंतर साताऱ्याच्या अनबान शान सातारा एक्सप्रेस बलमा गट क्रमांक चौतीसमध्ये तास क्रमांक दहावरून पब्लिकने मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे. त्याच्यानंतर प्रज्वल शेट यांचा बावधनकरांचा लक्ष, चालू सीझनमध्ये टॉप पळणारा लक्षा गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक तीनमध्ये चिठ्ठी निघाली आहे. तसेच मानगंगा एक्सप्रेस मानग मानगंगा एक्सप्रेस बब्या बब्याच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक दहावरती. त्याच्यानंतर संतोष शेठ तोडकर साई यांच्या साईच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक एकोणतीसमध्ये तास क्रमांक नऊवरती. त्याच्यानंतर संघर्ष योद्धा शंभू बाजी ग्रुप खडकवासले यांचा बुलेट गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक आठवरती चिठ्ठी आहे. त्याच्यानंतर भावऱ्या चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा भावऱ्या गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक सहावरून चिठ्ठी आहे. त्याच्यानंतर मानगरकरांचा वादळ गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक नऊवरून मित्रांनो चिठ्ठी आहे. भावऱ्याची जी चिठ्ठी आहे त्याच गटात, या गटात मानगर वादळ आणि हरणा सातशे बावीस आपल्या पळताना दिसू शकतात. त्याच्यानंतर जीवन ड्रायव्हर यांच्या सुंदरच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक नऊवरती. या गटात आपला जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर वजीर नाईन वन सिक्स गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक पाचवरून चिठ्ठी निघाली आहे. या गटात आपल्याला वजीर पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर साखरवाडीच्या बावऱ्याच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक दोनवरती. या गटात आपल्याला साखरवाडीचा बावरा पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीच्या नावाने गट क्रमांक तीस ते चाळीसच्या मध्ये मित्रांनो चिठ्ठी होती. ती नेट नेटवर्कच्या याच्यामध्ये मित्रांनो आपल्याकडून मिस झाली, परंतु तीस आणि चाळीसच्या मध्ये एक मधून चिठ्ठी आणि दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक त्रेचाळीसमध्ये तास क्रमांक नऊवरती. या गटात आपल्याला रायफल पळताना दिसेल. त्याच्यानंतर मित्रांनो अशा अपडेट आली की महिब्या पळणार आहे, परंतु गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक गट क्रमांक एक ते गट गट क्रमांक पन्नासच्या मध्ये एकही मित्रांनो चिठ्ठी सदाबा सदाभाऊ मास्तर यांच्या नावाने नव्हती, तर संभाबा काले यांच्या नावाने मित्रांनो गट क्रमांक सेहेचाळीसमध्ये तास क्रमांक आठवरती चिठ्ठी आहे. या गटात देखील आपला महिब्या पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका बाराबिंद केसरी बकासूर पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक सहावरती, तर दुसरी चिठ्ठी पब्लिकने आहे गट क्रमांक बेचाळीसमध्ये तास क्रमांक दहावरती. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि पुढील मित्रांनो काही नंदींचे लॉट दुसरी आपली व्हिडिओ येईल. तुर्तास मित्रांनो बकासूरच्या नावाने पुन्हा एकदा सांगतो, गट क्रमांक एकतीस तास क्रमांक सहा, दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक बेचाळीस तास क्रमांक दहा. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.